नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, सायली अर्जुनला प्रपोज करण्यासाठी कॅफेमध्ये बसलेली आहे, तर अर्जुन देखील सायलीला प्रपोज करण्यासाठी कॅफेमध्ये आलेला आहे. तर अर्जुनसुद्धा त्याच्या मनातली गोष्ट अखेरीस सायलीला सांगणार आहे. अर्जुनचं सायलीवरती किती प्रेम आहे हे अर्जुन तिला दाखवून देणार आहे. तर इकडे सायलीसुद्धा अर्जुनच्या विचाराने खूप खुश झालेली आहे आणि ती विचार करत बसली आहे की नेमकं काय काय घडेल. तर अर्जुनच्या हातामध्ये इकडे आपल्याला अंगठी पाहायला मिळेल. तर इकडे सायली फुलांचा सुगंध घेताना दिसणार आहे. तर तेवढ्यात लक्ष अर्जुनचं सायलीवरती जातं आणि सायलीला तो हाक मारतो. तर अर्जुन सायलीला म्हणतो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर सायलीसुद्धा म्हणते, मलासुद्धा तुम्हाला खूप काही सांगायचं आहे. अखेरीस अर्जुन सायलीला I love you म्हणतो. इकडे प्रिया आणि अस्मिता या दोघींचं वेगळंच कारस्थान चालू आहे. प्रिया आणि अस्मिता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधत आहेत आणि सगळ्या घरामध्ये त्या दोघींनी पसारा करून ठेवला आहे. सगळ्या फाईल्स इकडे तिकडे करून टाकलेल्या आहेत. सगळ्या विखरलेल्या फाईल्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर तन्वीला असं वाटतं की ती फाईल कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचीच आहे, म्हणून ती ती फाईल बघून खुश होते. पण ती फाईल कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची नसून वेगळीच फाईल असते. यावरती मात्र आता तन्वी आपल्याला चिडलेली दिसणार आहे. तर तन्वीला म्हणजेच प्रियाला ती फाईल सापडत नाही आहे आणि ती सगळ्यांसमोर अर्जुन आणि सायलीचं सत्य आणण्याचा प्रयत्न करत आहे. तर काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्या.